व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून असंख्य वाहनं ये जा करत आहेत. याचवेळी एक महिला रस्त्याच्या मधोमध रील बनवत आहे. यासाठी तिनं मधोमध एक मोठी खुर्ची आणि लहान खुर्ची ठेवून मोबाईल सेट केलेला आहे आणि ती डान्स करत आहे. या महिलेला कोणतीही भीती नाही, ती बिनधास्तपणे रस्त्याच्या मधोमध उभे राहून डान्स करत रील बनवण्यात व्यस्त आहे. हा सर्व प्रकार तिथून जाणाऱ्या एका नागरिकानं रेकॉर्ड केलाय. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर @truescoop या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहे. अनेकांनी यावर टीका केली आहे. लोकांना प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी वाटत नाही का, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटिझन्सनी व्यक्त केल्या. एका युजरनं म्हटले की हे काय पाहण्यास मिळत आहे. दुसऱ्या एका युजरनं बाई हा काय प्रकार असं म्हटलंय. आणखी एकानं काकूंचा नाद नाही करायचा असं म्हटलंय. मात्र रस्त्यावर असे प्रकार करताना केवळ स्वतःचा जीव धोक्यात येतो असं नाही, तर इतरांनाही अडथळा निर्माण होतो. वाहतूक कोंडी, अपघात आणि काही वेळा जीवितहानीसारख्या गंभीर परिणामांना या प्रकारामुळे सामोरं जावं लागतं. अशा घटनांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे असे मत अनेकांनी व्यक्त केले. अलीकडे तर सोशल मीडियाच्या आकर्षणानं लोकांचं वागणं पूर्णतः बदलत चाललंय. प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी आणि व्हायरल होण्यासाठी लोक कधीकधी असे कृत्य करतात की हे पाहून डोक्याला हात लावावा लागतो. असाच एक प्रकार नुकताच घडलाय. यामध्ये एका महिलेनं रस्त्याच्या मधोमध उभे राहून रील बनवण्याचा स्टंट केला.